नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कर्जमाफी असेल या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती म्हणजे शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाच्या योजना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर आलाच आहात तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दोन मुद्द्यावरती थोडंसं माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, ते म्हणजे कर्जमाफी आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांनी खूप अर्ज केले. कुसुम सोलार असेल किंवा मेढा असेल किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल, या योजनेअंतर्गत अर्ज केले. कुणी व्याजानं पैसे घेतले, कुणी बँकेकडून कर्ज घेतलं, कुणी फायनान्सचे काढले, कुणी आपल्या जमिनीतला जे घरातला माल आहे तो माल विकला, आपलं सोनं गहाण ठेवलं, अशा खूप मेहनत करून जे पैसे गोळा केलेले आहेत ते पैसे सोलारला भरले आणि सोलारचं जे कनेक्शन आहे ते कनेक्शन घेण्यासाठी एवढे प्रयत्न केले. आणि काय होतं आहे की शेतकरी बांधवांना खूप लेट आणि खूप वेळ थांबावं लागतंय. ही योजना जरी चांगली असली तरी या योजनेसाठी खूप वेळ लागतोय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर या कोणत्या अडचणीत असाल तर ती अडचण कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका. सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि जे तुमचे महत्त्वाचे प्रश्न असतील किंवा काही क्वेरी म्हणजे काही अडचणी असतील, काही शंका असतील, कुशंका असतील ते कमेंटमध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी अशा प्रकारे आपला जो पैसे आहेत ते भरणा केला आणि या आशेने की लवकरात लवकर आपलं जे सोलार आहे ते इन्स्टॉलेशन व्हावं. पण शेतकरी बांधवांना काय होते, जसं तुम्ही पेमेंट करता तसं तुम्हाला तिथून पुढं 8 दिवसाला आहे ते एक जे कंपनी निवडण्याचं ऑप्शन येतं, त्याच्यामध्ये 1 ते 2 कंपनी असतील, ती पण जुनी त्याच्यात नसते, अनोळखी कंपनी असते. मग शेतकऱ्याला काय होतं की आपल्याला अनोळखी कंपनी नको, आपण जुनीच कंपनी निवडूया, आपल्याला जुन्या कंपन्याचं थोडीशी माहिती आहे असं शेतकऱ्यांच्या मनात असतं. काय होतं की ती कंपनी निवडताना त्यांना खूप वेळ थांबावं लागतं. काही काही शेतकरी बांधवांनी तर 3-3, 4-4 महिने वेट केला आपल्याला कंपनी पाहिजे ती घेण्यासाठी, आणि जेव्हा त्या वेंडर लिस्टमध्ये ती कंपनी आली त्यावेळेस ती शेतकरी बांधवांनी निवडली. तर उदाहरण सांगायचं झालं तर शक्ती कंपनी ही जुनी होती आणि खूप चांगली होती आणि शक्ती कंपनी येऊपर्यंत काही शेतकरी बांधवांनी थोडं थांबले आणि जशी शक्ती कंपनी मार्चमध्ये आली तशी ती कंपनी शेतकरी बांधवांनी निवडली. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला आहे तो वेळ दिला जातो पुढं ते जॉईंट सर्वेसाठी. ठीक आहे, तुम्ही पेमेंट भरणा केला, तुमचं वेंडर सिलेक्शन झालं, त्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे करावा लागतो आणि जॉईंट सर्वेसाठी खूप महत्त्वाचं आणि खूप ह्याच्यामधनं आपल्याला कमेंट आल्या की सर जॉईंट सर्वे किती दिवसानंतर मेसेज होतो, किती दिवसानंतर तो म्हणजे तो किती दिवसानंतर करावा लागतो, जॉईंट सर्वेनंतर काय असतं, हे असे कमेंट आले होते. पण त्याच्यासाठी थोडं आपण सांगण्याचा प्रयत्न करू की जेव्हा जॉईंट सर्वे होतो, जॉईंट सर्वे हा शेतकरी असतो, कर्मचारी म्हणजे MSCBचा कर्मचारी आणि कंपनीचा एक माणूस, असे तिघंजण मिळून हा जॉईंट सर्वे करतात. आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ऑनलाईन पोर्टलला स्टेटसमध्ये जॉईंट सर्वे सबमिटेड सक्सेसफुली असं तुम्हाला मेसेज येतो. ठीक आहे, म्हणजे तुमच्या स्टेटसला दाखवलं जातं. आणि त्यानंतर काय होतं की शेतकरी बांधवांना ज्यावेळेस तुम्ही जॉईंट सर्वे करतात आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जे आहे ते वर्क ऑर्डर येते. आणि ती वर्क ऑर्डर कोण देतं, तर वर्क ऑर्डर MSCB देत असते. MSCBचं ते शेवटचा टप्पा आहे, शेवटचं काम आहे. आणि हे वर्क ऑर्डर येण्यासाठी किती दिवस लागतात, तर तुमचं जसं जॉईंट सर्वे कंप्लीट होतं तसं ते 8 ते 15, 15 ते 30 दिवसापर्यंत तुम्हाला जॉईंट सर्वेचा रिपोर्ट येतो. तुमच्या ऑनलाईन आहे ते ॲप्लिकेशनच्या स्टेटसमध्ये सुद्धा ऑनलाईनचा रिपोर्ट तुम्हाला पाहता येतो. आणि तो रिपोर्ट पाहिल्यानंतर तुम्हाला तिथून पुढं वर्क ऑर्डर येते. तर वर्क ऑर्डर किती दिवसात येते, तर वर्क ऑर्डर तुम्हाला महिनासुद्धा लागू शकतो आणि महिन्याच्या नंतरसुद्धा कालावधी लागू शकतो. ठीक आहे, वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे इन्स्टॉलेशनचा टप्पा आहे. आणि जॉईंट सर्वेमध्ये तुमची जागा वगैरे सगळी पाहिली जाते, ते सगळं रिपोर्ट मिळून तुम्हाला तो वायरमॅन असेल, MSCB असेल, ते तुमच्या पोर्टलला अपलोड करतो. ठीक आहे, तर ज्यावेळेस तुमच्या वर्क ऑर्डरचा कालावधी येतो तेव्हा तो कालावधी म्हणजे वर्क ऑर्डर ते इन्स्टॉलेशनचा जो कालावधी आहे तो जास्तीत जास्त 90 दिवसापर्यंतचा आतापर्यंत आपल्या रेकॉर्डमध्ये आहे. म्हणजेच काही शेतकरी बांधवांनी जॉईंट सर्वे केला आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर त्यांना 3-3 महिने, 4-4 महिने आहे ते त्यांचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस झालेली आहे. ठीक आहे, तर इन्स्टॉलेशनची प्रोसेसला पण खूप वेळ लागतोय. आणि काय होतं की शेतकरी बांधवांनी उसने पासने पैसे घेतलेले असतात आणि त्यांचं उत्पन्न हे शेतीवरच असतं, तुम्हाला तर माहीत असेल. आणि जसं शेतीवरचं उत्पन्न आलं की ते शेतकरी काय करतात, आपले उसने पासने पैसे घेतलेले, व्याजाने घेतलेले, बँकेचे घेतलेले ते परतफेड करतात. ठीक आहे, तर काय होतं की आता समजा तुम्ही मालासाठचा माल चांगला होईल, शेतीचा माल चांगला होईल, पीक चांगलं पिकल्या हिशोबाने तुम्ही सोलार घेतलं, पण तुमचं अख्खं एक सीझन म्हणजे जून ते मार्चपर्यंत जर तुम्हाला सोलार भेटलं नाही तर तुमचं अख्खं वर्ष हे त्या सोलारमध्येच गेलं, तुम्हाला त्या वर्षाचा काहीही नफा झालेला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना सुद्धा अशा अडचणी येऊ शकतात. ठीक आहे, आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तो वर्क ऑर्डरच्या 120 दिवसानंतर म्हणजेच जास्तीत जास्त 20 दिवसानंतर तुम्हाला ते इन्स्टॉलेशन होतं आणि इन्स्टॉलेशन नंतर तुमचं ते सुरळीतपणा चालू राहतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आपला जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो कर्जमाफी हा एक असा विषय आहे की शेतकरी बांधवांनी महायुतीने काय केलं, जे शासन आहे, सरकार आहे, त्या सरकारने निवडणुकी अगोदर शासनाला म्हणजेच शेतकरी बांधवांना आश्वासनं दिले की आम्ही त्या करू, ह्या करू, आम्ही कर्जमाफी करू आणि हे मुद्दा कर्जमाफी आम्ही 2 लाखापर्यंत करू, 4 लाखापर्यंत करू असं म्हटले. आणि काही शेतकरी बांधवांनी काय केलं की जे त्यांचं कर्ज होतं कर्जमाफीच्या लालचपोटी म्हणायला हरकत नाही, पण आता ते पर्याय नसतं शेतकरी बांधवांना. आणि ह्यांनीसुद्धा लालच देऊ नये की पुढं चलून अशी शेतकऱ्यांच्या अंगलट एखादी गोष्ट येईल आणि शेतकऱ्याची फसवणूक होईल आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं आहे ते कृत्य हे शासनाने केलं म्हणायला हरकत नाही. कारण की जसं इलेक्शनच्या अगोदर सगळे जाहीरनामे प्रसिद्ध झाले आणि त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं सांगितलं गेलं आणि सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांचं कर्ज थकीत ठेवलं. आणि आता मार्च आहे, मार्चमध्येच्या अधिवेशनामध्ये कुठलाही निर्णय हे झालेला नाही, कुठलाही बोलणंसुद्धा कर्जमाफीवर झालेलं नाही, विषयच काढला नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि काय झालं की जेव्हा शासन आणि आदेश दिले की आता आम्ही कर्जमाफी सध्या करणार नाही, असे काही पुन्हा नंतर झालं तर आता शेतकरी बांधवांना प्रश्न पडला की आता आपल्याला वेड्यातच काढलं आहे असं म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, तर महत्त्वाचं म्हणजे आता काय की 31 मार्चच्या अगोदर तुम्ही कर्ज भरून घ्या, नूतनीकरण करून घ्या, तुमचं व्याज परतावा तुम्हाला परत भेटेल. नाही जर भरलं तर तुम्हाला पुढच्या वर्षी म्हणजे जूनमध्ये जून 2025ला सुद्धा कर्ज भेटणार नाही असं शेतकरी बांधवांना मेसेज आले, मोबाईलवरती आले, बँकेचे आले. ठीक आहे, तर अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक केली असं म्हणायला हरकत नाही आणि कर्ज माफ होणार नाही हे असं निश्चित सांगायला काही हरकत नाही. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शासकीय योजना असतील, अनुदानित योजना असतील, विमा असेल, अनुदान असेल, अतिवृष्टी असेल किंवा उन्हाळी पीक असेल, बाजारभाव असेल किंवा PM किसान सन्मान निधी असेल, या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.